मित्रांबरोबर बाहेर गेलेल्या सौरभला मी सायंकाळी फोन केला. त्यावेळी त्याचा फोन मित्रांनी उचलला, पण त्यानंतर केलेल्या कोणत्याही फोनला समोरून प्रतिसाद मिळाला नाही. त्याच्या मित्रांनीच त्याला तलावाच्या पाण्यात बुडवून मारला, पण जातीयवादी पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली नाही, असा गंभीर आरोप सौरभच्या आईने केला आहे. नक्की काय घडलंय ते सविस्तर पाहूया. ते चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मयत झालेल्या तरुणाचे नाव सौरभ शिवाजी भोंडवे, वय वर्ष अठ्ठावीस. सौरभला चार वर्षाचा मुलगा होता. गोरख आघाव, संभाजी जायभये आणि सागर जाधव या मित्रांबरोबर तो घराबाहेर पडला. सायंकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी त्याच्या आईने फोन केला. आजूबाजूला खूप आवाज येत होता. पुन्हा फोन उचलला जात नाही. रात्री हेच मित्र पोलीस स्टेशनला जातात. तिथे सौरभचे वडील भेटल्यावर तिघेही वेगवेगळी उत्तर देतात आणि दोन दिवस खूप शोध घेतल्यावर प्रेत मिळते. तलावात बुडून मृत्यू झाल्याचे सांगितले जाते. पंधरा तारखेला अंत्यविधी होतो. पोलीस कंप्लेंट घेतली जात नाही. पोलीस निरीक्षक अनमोल केदार त्यांना म्हणतात, एस पींना भेटा, नाहीतर कुठेही जा. अशी संपूर्ण घटना अंजली दमानिया यांनी ट्विटरवरून कथन केली आहे. परळी पॅटर्न महाराष्ट्रासमोर आणलेले आमदार सुरेश धस यांच्या सांगण्यावरून पाटोदा खुनाची फक्त लेखी तक्रार पोलिसांनी घेतली आहे. पाच महिने झाले तरी अजून न्याय मिळत नाही. कुणाच्या सांगण्यामुळे ही तक्रार घेतली गेली नाही, याच प्रश्नाचे उत्तर पोलीस निरीक्षक अनमोल केदार यांना द्यावे लागेल, असे दमानिया म्हणाल्या.